जर तुम्हाला आता पोलीस भरतीच्या एक्झामला विचारला की समसंख्या तुम्हाला दिलेली आहेत 5 क्रमवार, त्यांची एकूण बेरीज 130 दिली आहे, तुम्हाला काढायची असेल पहिली समसंख्या किंवा शेवटची समसंख्या किंवा त्यामध्ये जी काही समसंख्या येईल ती काढायची असेल तर एकदम सोप्या पद्धतीने पहिली समसंख्या आपल्याला माहित नाही, आपण एक्स मांडली. दुसरी समसंख्या आपण एक्स प्लस काय करणार आहे, तिथे 2 घेणार आहे. तिसरी समसंख्या एक्स प्लस 4, चौथी समसंख्या एक्स प्लस 6 आणि पाचवी समसंख्या एक्स प्लस 8 घेणार आहे. ठीक आहे, या सगळ्यांची बेरीज किती सांगितली, 130 आहे. मग त्या पद्धतीने सॉल्व्ह करताना हे एक्स एक्स किती आहेत त्याची बेरीज करून घ्या. इथे 5 एक्स मिळतात, 5 एक्स बरोबर या अंकांची बेरीज केली तर यांची बेरीज आपल्याला किती मिळते, 20 मिळते. 8 आणि 6 14, 14 आणि 4 किती झाले, 18 झाले आणि 2 झाले 20 झाले, म्हणजे किती आली, 20 आली. म्हणजेच इथं तुम्हाला करताना काय करायचंय, हे 5 एक्स अधिक इथं 20 असणार आहेत इक्वल टू 130. मग इथे 130 मधून आपण मायनस केले 20 तर आपल्याला किती मिळतील, 110. हा 5 एक्स असाच इथे राहील, इथे एक्स बरोबर हा 5 इकडे गेला तर याला काय करणार आहे, डिवाइड करणार आहे, म्हणजे 5 दुने 10 आणि 5 दुने 10, म्हणजे याचमध्ये आपली पहिली समसंख्या जी आहे ती काय येणार आहे, तर 22 येणार आहे. या पद्धतीने मधली समसंख्या काढायची असेल तर 22 नंतर 24, 24 नंतर 26, म्हणजे मधली तुमची समसंख्या 26 असेल आणि त्यानंतर शेवटची विचारली तर ती किती असणार आहे, 30 असणार आहे. तर या पद्धतीने प्रश्न सोप्या पद्धतीने समजून करायचा असेल सॉल्व्ह तर इन्फिनिटी पोलीस भरती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.